भेंडीमध्ये हा पदार्थ टाकून तर बघा अतिशय कमाल अशी रेसिपी तयार होते, जी की तुम्ही पाहुणे आल्यानंतर देखील बनवू शकता. अगदी भन्नाट अशी रेसिपी आहे, पाहुणे तर तुमचं अगदी कौतुकच करतील अशी अगदी अप्रतिम चवीची रेसिपी आहे. तर याचं आपण काय बनवले ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम बघा इथे आपल्याला भेंडी घ्यायची आहे, अगदी कोवळी अशी भेंडी घ्यायची, ती स्वच्छ धुवायची, त्यानंतर ती कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची आणि नंतर बघा भेंडीचं पुढचं टोक मागचं टोक काढून टाकायचं आणि इथे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे असे दोन तुकडे करायचे आणि मधोमध अशी चीर पाडायची, म्हणजे जर आपल्याला भेंडी खराब वगैरे असेल तर दिसते, त्यामुळे असं चिरून घ्यायचं. त्याचबरोबर आपली भेंडी देखील पटकन शिजते. तर बघा याच पद्धतीने ना आपण ही सर्व भेंडी चिरून घेऊया. बघा मधोमध अशी चीर पाडायची, म्हणजे आपल्याला आतमध्ये पाहता पण येतं की भेंडी खराब वगैरे आहे की नाही. चला संपूर्ण भेंडी आपण चिरून घेऊया. तर पहा इकडे मी सर्व भेंडी आहे ती अशा पद्धतीने चिरून घेतलेली आहे. यानंतर आपल्याला गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची. कढई गरम झाली की यामध्ये मी तूप घालणार आहे, भरपूर तूप घालणार आहे, कारण आपल्याला ही भेंडी तळून घ्यायची आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा देखील वापर करू शकता. तर पहा तूप इथे छान कडकडीत असं गरम झालेलं आहे. तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला जी चिरून घेतलेली भेंडी आहे ती घालायची आहे आणि मध्यम गॅसवरती ही भेंडी आपण या तुपामध्ये परतवून घेऊया. भेंडी शिजेपर्यंत आपल्याला या तुपामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो ही रेसिपी अगदी अतिशय भन्नाट अशी आहे, त्याचबरोबर याची चव तर अगदी कमालच आहे. मला खात्री आहे की ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल, त्याकरता तुम्ही आपली ही रेसिपी अगदी शेवटपर्यंत पहा. तेच तेच भेंडीचे प्रकार खाऊन तुम्ही कंटाळा असेल तर ही रेसिपी नक्की बनवा. बघा अतिशय युनिक आहे, अप्रतिम आहे. त्याचबरोबर बऱ्याच जणांना भेंडी आवडतही नाही, भेंडी बघूनच डायरेक्ट नाक मुरडतात, त्यांच्यासाठी अशी भेंडी नक्कीच बनवा, अगदी आवडीने 2 चपात्या जास्तीच्याच खातील. तर पहा इथे आपल्याला अधूनमधून ना ही भेंडी सतत अशी परतत राहायची आहे, म्हणजे ती छान एकसारखी अशी शिजली जाईल. तर यासाठी ना अगदी कोवळी भेंडी असते ना, अगदी लुसलुशीत मऊ ती कोवळी भेंडी, हिरवीगार अशी भेंडी वापरायची, ज्याची चव अगदी अप्रतिमच असते. तर मंडळी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच ना मी भन्नाट युनिक अशा रेसिपीज अपलोड करत असते त्याचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील, त्यासाठी बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. त्याचबरोबर तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते देखील मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, म्हणजे मला देखील समजेल की आपले व्हिडिओ कुठकुठपर्यंत पोहोचतात. तर पहा इकडे आपली भेंडी आहे ती शिजत आलेली आहे, म्हणजे आता कलर अगदी छान हिरवागार असा होत आलेला आहे, बघू शकता.
भेंडी पाहूनच कळतंय की आपली येथे पहा भेंडीचा अजिबात चिकटपणा वगैरे काहीही राहिलेला नाही किंवा भेंडी आपली चिकट झालीच नाही, कारण मी इथे भरपूर असं तूप वापरलेलं होतं, त्यामुळे अगदी सुटसुटीत अशी छान आपली ही भेंडी शिजलेली आहे. बघू शकता याचा कलरही मस्त हिरवागार असा राहिलेला आहे. तर आता आपण ही भेंडी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मस्त अशी आपली भेंडी शिजलेली आहे, बघू शकता. सर्व भेंडी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि आता ना आपल्याला हीच कढई पुढच्या तयारीसाठी वापरायची. त्या अगोदर ना आपल्याला बघा इथे एक वाटी मी दही घेतलेलं आहे. दही घ्यायचे तर घरचंच दही वापरलेलं आहे, जरासं आंबटसर असं हे दही आहे. आता यामध्ये आपण एक चमचा लाल तिखट टाकू, थोडीशी हळद घालायची आहे, थोडंसं मीठ, त्याचबरोबर गरम मसाला देखील घालायचा आहे. आता हे सर्व मसाले या दहीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्व छान एकजीव असं करून घ्यायचं आहे. मंडळी, रेसिपी अतिशय अप्रतिम आहे. तुम्हाला जराशी जरी नवीन वाटत असेल, नवीन काहीतरी शिकायला मिळतंय असं वाटत असेल ना, तर नक्कीच एक लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तर पहा छान असं आपण हे दही या मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊया. व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. तर पहा इथे आपलं दही जे आहे ते छान मिक्स करून झालेलं आहे, बघू शकता. चला तर आता आपण वेळ न घालवता पुढची तयारी करून घेऊया. इथे महत्त्वाची टीप म्हणजे दही जे आहे ते आपल्याला घट्टच वापरायचं, जास्त पातळ दही नाही वापरायचं. ओके, तर आता बघा इकडे ज्या कढईमध्ये आपण भेंडी तळून घेतली होती ना तीच कढई इथे वापरायची आहे, म्हणजे आपला भांड्याचा जास्त पसारा देखील होत नाही. तर यामध्येच मी आणखीन थोडंसं तूप घातलेलं आहे, तुम्ही तेलही वापरू शकता. तूप छान असं गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये घालूयात राई म्हणजेच मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये आपल्याला घालायचा आहे बारीक चिरून घेतलेला कांदा, त्याचसोबत बारीक चिरलेली हिरवी मिरची देखील घालायची आहे. आता कांदा आपण या तुपामध्ये परतवून घेऊया. कांदा आपल्याला लालसर असा होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. अधूनमधून बघा असं कंटिन्युअसली मिक्स करत राहायचं, परतत राहायचं, म्हणजे काय होतं कांदा छान एकसारखा असा शिजला जातो. तर आता आपण यामध्ये थोडंसं मीठ घालूया. यामुळे काय होतं ना की आपला कांदा पटकन असा शिजला जातो. तर पहा मी दहीमध्ये देखील मीठ घातलं होतं आणि इथे देखील मीठ घातलेलं आहे, त्यामुळे संपूर्ण मीठ माझं यामध्ये घालून झालेलं आहे. तर बघा कांदा आपल्या इकडे छान लालसर असा झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचा आहे ठेचून घेतलेला लसूण, तो देखील यामध्ये आपण परतवून घेऊया. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत यामध्ये आपल्याला परतवून घ्यायचा आहे. छान असं परतवून झालं की आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे एक चमचा लाल तिखट.
त्याचसोबत थोडीशी हळद आणि हे सर्व आपण यामध्ये मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. सर्व मसाले मिक्स करून झाले की आता आपण जे दही बनवलं होतं ना ते दही यामध्ये घालायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आणि लगेचच हे सर्व एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गॅसची फ्लेम अजिबातच कुठेही वाढवायची नाही, शेवटपर्यंत अगदी गॅसची फ्लेम लोच ठेवायची. आता यामध्ये जी आपण सुरुवातीला तळून घेतलेली भेंडी होती ते घालायची आणि पुन्हा एकदा ही भेंडी यामध्ये छान एकजीव अशी मिक्स करून घ्यायची आहे. अतिशय भन्नाट, युनिक आणि अप्रतिम चवीची मंडळी ही रेसिपी आहे. तर बघा छान एकजीव असं करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवायची आहे. तर ही रेसिपी जी आहे ती तुम्ही पाहुणे आल्यानंतर बनवू शकता किंवा रोजच आपल्याला प्रश्न पडतो ना की भेंडीचं काय बनवायचं, तर हा वेगळा असा प्रकार तुम्ही नक्कीच बनवू शकता. खूप मस्त टेस्ट येते, अगदी रेस्टॉरंट स्टाईल याची टेस्ट आहे. तर बघा हे सर्व मी छान एकजीव असं मिक्स करून घेतलेलं आहे मंडळी. आता आपल्याला ना यामध्ये घालायची आहे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, हिरवीगार अशी कोथिंबीर यामध्ये आपण घालूयात. मस्त अशी कोथिंबीर यावरती टाकली. आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे 1-2 मिनिटासाठी आपण असं शिजवून घेऊया. तर भेंडी सुरुवातीला तळून घेतली त्यामुळे आपल्याला इथे जास्तीची भेंडी शिजवायची अजिबातच गरज नाही. फक्त 2 मिनिटे हे आपण सर्व छान शिजवून घेऊ, म्हणजे याची चव आहे सर्व मसाल्यांची, दहीची छान अशी यामध्ये मिक्स होईल. तर बघा 1-2 मिनिटे हे छान असं शिजवून घेतलेलं आहे. बघा मस्त अशी आपली ही युनिक अशी भेंडीची भाजी तयार झालेली आहे. दिसायलाही अगदी अप्रतिम दिसते, त्याचबरोबर याची टेस्टही अगदी भन्नाट आहे, युनिक आहे. ही भेंडीची भाजी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा भाकरीसोबत खाऊ शकता किंवा मग तंदूर बनवून त्याच्यासोबत देखील खाऊ शकता. अतिशय अप्रतिम चवीची लागते, अगदी कमालच. नक्कीच जर तुम्ही ही रेसिपी पाहुणे आल्यानंतर जर बनवली ना, नक्कीच तुमचं कौतुक केल्याशिवाय पाहुणे राहणारच नाहीत. तर ही भन्नाट युनिक अशी रेसिपी नक्कीच बनवून बघा. आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या घरगुती भोजन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहिला आहे. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया अशाच पुढच्या छान छान नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. आणि हो, जाता जाता आपल्या घरगुती भोजन चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का, ते फुकट आहे आणि बेल आयकॉनही प्रेस करा. चला तर मग भेटूया, बाय बाय.